लोकप्रतिनिधी झाल्यानंतर रस्ते, गटारी आणि इतर नागरी समस्या सोडविण्याचं काम तर सर्वच जण करतात. मात्र नोकरदार महिलांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक असणाऱ्या घरेलू कामगार महिला, अशा महिलांचं संघटन करून त्यांच्या हक्कांसाठी लढण्याचं काम माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज- म्हात्रे करतात. अडचण कुठल्या वेळी येईल हे सांगता येत नाही याची जाणीव ठेवून त्यांनी स्वखर्चातून 50 महिलांचा अपघात विमा काढून दिला. माहेरी देवभक्ती आणि सासरी देशभक्ती असं बाळकडू त्यांना घरातूनच मिळालं. त्याला पतीची साथ मिळाली आणि प्रीतीताईंचं नवं पर्व सुरू झालं. राजकारण करताना समाजकारण आणि महिलांच्या प्रश्नांवर आवाज उठविण्याचं त्यांचं काम सुरूच आहे. पाहूया त्यांचा आजवरचा प्रवास त्यांच्याच शब्दात नवरात्रोत्सवानिमित्त कोकण संध्याच्या खास कार्यक्रमात.
नमस्कार, मी प्रीती जॉर्ज म्हात्रे, माजी नगरसेविका आणि आत्ताच सध्या मिळालेलं नवीन पद म्हणजे पनवेल शहर महिला अध्यक्षा आणि त्यानंतर लगेच राज्य महिला समितीवर सदस्य म्हणून माझी निवड झालेली आहे शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने. मी MCom झालेली आहे आणि देवभक्ती आणि देशभक्ती या दोन्ही माझ्या आयुष्यात मला जगता आलं असं मी म्हणेन किंवा जगते. देवभक्ती म्हणेन तर आजोबा माझे जे ज्येष्ठ भजन सम्राट म्हणून मुलेखंड उरणमध्ये त्या रायगड पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध असे ते भजन सम्राट होते. त्यामुळे देवभक्ती आणि देशभक्ती म्हणायला गेले तर मी ज्या घराण्यात माझं विवाह झाला, म्हणजे मी ज्या ह्याच्यात लग्न झालं माझं, तसे माझे सासरे जे होते ते इंडियन आर्मीमध्ये होते आणि त्यांनी 1972 साली जे भारत चीनची लढाई झाली होती त्यातील देखील ते त्यांचा समावेश होता. म्हणून देवभक्ती आणि देशभक्ती अशी दोन्ही माझ्या आयुष्यामध्ये आली. आणि समाजकारणाची आवड हे माझे पतींना होती, त्यामुळे कुठेही काय झालं तरी सगळ्यांना मदत करण्याचा हा जो त्यांच्यामध्ये गुण होता तो माझ्यात देखील आला. कारण पेपर वर्कवर कुठली संस्था जरी आमची नसली पण समाजाला मदत किंवा कुणाला आडलं गडलं धावत जाणं, मग ते मध्यरात्री जरी असलं तरी ती त्यांना सवय होती आणि त्यामुळे माझ्या आणि त्यांना अशी सवय लागली. त्यानंतर राजकारणाचा भाग असा आला की समाजसेवा करत असताना तिकडे माझ्या ज्या मी एरियामध्ये राहत होते तिथे वॉर्डमध्ये OBC seat काँग्रेसतर्फे आली होती आणि तेव्हा मला तिथे उभं राहण्याचा पहिला लाभ मला मिळाला आणि त्याच्यानंतर माझी राजकारणाची सुरुवात झाली होती.
महिलांसाठी कोणते असे विशेष उपक्रम आपण राबवले आहेत आणि जसं घरेलू कामगार असेल किंवा इन्शुरन्स वगैरे काढणे यासारखे देखील आपण कशा पद्धतीमध्ये त्यांना मोटिवेट केलेलं आहे महिलांना?
तर नक्कीच नगरसेविका झाल्यानंतर एक महिला नगरसेविका जेव्हा होते तेव्हा वॉर्डाबद्दलचं तिला मला जाणीव होतीच की वॉर्डामध्ये रस्ते, गटार, पाणी हे सगळं करणंच आहे. पण महिलांचा विषय मी खूप महत्त्वाचा घेतला होता की महिलांना काय मला देता येईल. तर माझ्या वॉर्डामध्ये नाही तर मी पूर्ण शहरामध्येच लक्ष दिलं होतं. त्या बाबतीत मी पहिलाच प्रश्न उचलला होता, ते गार्डन हॉटेलच्या इथे ई टॉयलेटसाठी मी तो प्रश्न उचलला होता आणि तिथे मी लगेच जागा आरक्षित करून घेतली होती. तिथे चौतारा देखील बांधला गेला होता, पण त्याच्यामध्ये खूप मोठं राजकारण घडलं आणि तिथे ई टॉयलेट मला बनवून दिलं नाही, पण त्यामागे विरोधकांचा खूप हात आहे. त्यानंतर तेवढंच न थांबता ज्या घरगुती कामवाले काम करणाऱ्या ज्या बायका असतात त्या आपल्याला हेल्पिंग हँड असं मी ज्यांना म्हणते की त्यांच्याशिवाय आपलं कोणाचंच काही चालणार नाही, अशा महिलांसाठी मी एक त्यांना ॲक्सिडेंट पॉलिसी म्हणून माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने काढली गेली होती की त्यांचा प्रीमियम सगळा जो 5 वर्षाचा असेल तो मी आयोगावर जेव्हा मला घेतलं त्याच्यानंतर मला असं वाटलं की नुसतं स्थानिक किंवा माझ्या वॉर्डपुरती नाही तर सगळ्या महिलांसाठी मला अजून काहीतरी करायला पाहिजे. आणि नंतर जे राज्यात आता जे घडतंय, मला असं वाटतं हे कृत्य जे आता आपल्यासमोर आलेलं आहे, मी तर म्हणेन की आपल्या लेकी ह्या ज्या सगळ्या मुली आहेत ह्या सुरक्षित झाल्या पाहिजे होत्या, पण मला असं वाटतं कुठेतरी शासनाचं सरकाराचं दुर्लक्ष होत आहे आणि त्याच्यामुळेच कदाचित आमच्या लेकी, माझ्या आपल्या मुली ह्या सुरक्षित नाही आहेत. पण जे काय घडते त्याला कुठेतरी आळा बसावा किंवा कुठेतरी आपल्या मुलींना सुरक्षित करावं या दृष्टिकोनातून मी समुपदेशन ही जे सेशन चालू केले आहेत. आम्ही प्रत्येक शाळेत जातो आहे आम्ही आणि आता जस्ट मी 2 ते 3 शाळा माझ्या झालेल्या आहेत की एक सायकोलॉजिस्ट झालेली एक मुलगी माझ्यासोबत आहे, ती त्यांच्या वयाची असते म्हणून तिला घेऊन आणि माझ्याकडून जेवढं काय सांगता येईल तेवढं, म्हणजे कायदामध्ये जे काय मदत करता येईल त्या मुलींना तशी मदत करणं आणि समुपदेशनमध्ये मुलींना कोणाशी संबंध ठेवावे, मित्रता कशी करावी किंवा आपल्याला घरात किंवा बाजूला कुठे त्रास होत असेल तर त्यांना वाचा फोडण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आत्ताच आम्ही VK स्कूलमध्ये, एक गुजराती स्कूलमध्ये असे 2 सेशन दीड दीड तासाचे घेतले होते आणि त्याच्यामध्ये समुपदेशन केलं होतं जेणेकरून मुलींना बोलता येईल आणि खरंच त्याचा खूप फार मोठा उपयोग झाला मला की मुली बोलता झाल्या आणि खरंच त्यांना कुठला त्रास होता हे त्यांना सांगता आलं. ह्याची जे मी त्यांना शाश्वती दिली की पोलिसांना घाबरून किंवा त्यांचं नाव कुठेतरी बदनाम होऊन म्हणजे जिथे कुठेतरी मुली थांबतात तिथे गप्प न बसता त्यांनी आवाज जर बाहेर काढला तर कदाचित हे अत्याचार लवकर थांबतील किंवा थांबले जातील किंवा त्यांच्यासोबत घडणारच नाही, असा माझा प्रयत्न आहे. अजून कित्येक शाळा मी जेवढ्या पनवेलमध्ये आहेत किंवा मला जेवढे जमतील तेवढ्या मी शाळा कव्हर करीन आणि 7वी 8वी 9वी 10वी 11वी 12वी जेवढ्या मुली ज्या थोड्या समजूतदारीमध्ये थोड्याशा कमी असतात आणि वयात आल्यानंतर त्यांना एक वेगळं सोशल मीडियामुळे थोडंसं बिघडलेलं म्हणू किंवा एक त्यांना सांगायसाठी कोण नसतं, तर त्या मुलींना जेवढं काही मला माझ्यातर्फे समजवता येईल त्याचा मी प्रयत्न करणार आहे.
राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम करताना महिलांच्या अनेक समस्या निर्माण होत असतात, तर असा कोणता प्रसंग आपल्याकडे आहे की तो आपल्याला लक्षात आहे, कठीण प्रसंग असा कोणता, कोणत्या तरी महिलेचा आपल्याकडे समस्या आली आणि आपण ती सोडवली आणि त्याचा आपल्याला आनंद झाला, असा कोणता प्रसंग आहे?
असे अनेक प्रसंग माझ्यासमोर येतात, कारण मी ज्या संस्थेमध्ये काम करते त्या संस्थेमध्ये ती संस्था अशी आहे की जर घरगुती कुठला वाद असेल, ते नवरा बायकोचा असू दे किंवा बाजूला आपण म्हणतात ना शेजाऱ्यांचा त्रास असेल किंवा ज्यांच्यावर अत्याचार होत असेल, त्या वाचा फुटत नाही त्यांची, कारण त्या कुठेतरी घाबरलेल्या असतात. पण अशा महिलां जेव्हा माझ्याकडे येतात, आता मी नाव सांगणार नाही, पण एक अशी बलात्काराची केस झाली होती की जी माझ्यासमोर आली होती, पण त्या मुलीला सांगता येत नव्हतं, ती घाबरलेली होती, त्यामुळे तिने घरी देखील सांगितलं नव्हतं आणि पोलीस स्टेशनमध्ये तिला मदत होईल का ह्याची तिला शाश्वती नव्हती. त्यामुळे तिला समजावून पोलीस स्टेशनला नेऊन तिचं कंप्लेंट दर्ज करणं, कारण कुठेतरी कधीतरी पावर जर आपण वापरली नाही तर कधीतरी कुठेतरी शासनाकडून किंवा कुठेतरी दबाव जरूर येत असतो आपल्याला. पण मला असं वाटतं मी पावर वापरली नाही तर मला असं वाटतं की माझं ते हक्क आहे किंवा माझं कर्तव्य आहे की नगरसेविका, महिला नगरसेविका असल्या कारणाने महिलांना मदत करणं हे माझं प्रायोरिटी आहे. आणि मग तिला मदत केली मी आणि तिचं जसं आम्ही स्टेटमेंट नोंदवलं, मेडिकल तिची झाली, पण मेडिकलमध्ये असं कळलं होतं की तिच्यावर वारंवार हा बलात्कार होत होता. त्यामुळे त्याच्यानंतर तिची माहिती घेतल्यानंतर असं माहिती पडलं की तिच्या घरीच काहीतरी तिला त्रास होता, तिचे जे चुलत भावाकडनंच तिला त्रास होत होता. पण ती बोलल्या कारणाने आम्ही त्याचा शोध घेतला, आम्ही त्यांच्याशी बोललो. त्याच्यानंतर जो काय तिच्या मनावर जो आघात झाला होता तो आम्हाला कमी करता आला. ती बोलती झाली, ती परत त्याच्यामधनं तिला बाहेर काढली, त्यांचं काउन्सिलिंग केलं. तिच्यावर काउन्सिलिंग केल्यामुळे तिच्यावर खूप फरक पडला आणि त्याच्यानंतर ती आत्ता त्या परिस्थितीतून बाहेर पडलेली आहे. ती छानपैकी वर्किंग झालेली आहे, छान तिचं इन्कम आहे आणि आता त्याच्यामधनं बाहेर पडल्याने मला एक चांगला अनुभव आलेला आहे की मी कोणाला तरी या त्रासातनं बाहेर काढलेलं आहे.
आज पनवेल शहरामध्ये रात्री गस्तीची जी पथक होतं आपलं पनवेल पोलिसांकडनं, आज ते कुठे दिसून येत नाही आणि रेल्वे स्टेशन परिसरातून किंवा अजून कुठल्या ठिकाणी कुठे जिथे गर्दी असते, महिलांची येण्या जाण्याची जी संख्या आहे सकाळी सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी कामावरून सुटताना, तर या वेळेमध्ये महिलांना बराचसा अत्याचार सहन करावा लागत आहे. काही लोक तिथे दारू पिऊन किंवा नशा करून त्या ठिकाणी महिलांचा हात पकडणं, महिलांना शिव्या देणं असे प्रकार आत्ता घडलेले आहेत. तर या बाबतीत आपण पोलीस प्रशासनाला काही म्हणजे गस्ती वाढवण्यासाठी काही प्रयत्न करणार आहात?
हो, गस्ती वाढवण्याचा आम्ही एक अर्ज नुसतं पोलिसांना नाही तर तहसीलमध्ये आणि कलेक्टर साहेबांना, म्हणजे आम्ही त्यांनाही देखील सांगितलं आहे की कुठेतरी आपण आपलं शासनाला सारखं दोष देत नाही आहे, पण आपलं कुठेतरी संरक्षणामध्ये मुली कमी पडत आहेत आणि त्यांना माहितीच नाही आहे की आपल्याला जो अत्याचार होते ते सहनच करत चाललेले आहेत. कारण त्यांना माहिती आहे कामाला जाणं किंवा जो इन्कम सोर्स आहे त्यांना त्यांचं जाणंच आहे रोज, मग त्याच्यामुळे त्या जर रस्त्यावर त्या कोणतरी आहे आणि त्यांना त्रास देत त्याच्यामुळे ते काम थांबू शकत नाही, पण आतल्या आत कुठेतरी त्यांची मला असं वाटतं हानी पोचते त्यांना. तर त्यासाठी पनवेल शहर अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही असं पनवेल शहर पोलीस स्टेशनला आम्ही अर्ज दिले होते की गस्ती वाढवावी आणि त्यांना आम्ही ठिकाणं देखील दिली होती की VK school Wadale तलाव जो इथे महत्त्वाचा आहे, जिथे लोक संध्याकाळनंतर खूप प्रमाणात लोक बसलेली असतात आणि तिथे काहीही प्रकार चालू असतात, हे वारंवार मला तिथून फोन येत असतात कारण तो वॉर्ड माझा आहे म्हणून. पण नुसतं VK school नाही तर पुढे पुढे गेल्यानंतर न्यू पनवेलच्या जो ब्रिज क्रॉस केल्यानंतर ज्या मुली कधी कधी त्या प्रकारची मुलं तिथे आढळतात आणि कित्येक मुलींना छेड काढतात, त्यांच्या मागे मागे येतात आणि तेव्हा जर चुकून काय घडलं तर त्याला जबाबदार कोण आहे, असं करून आम्ही पोलिसांना अर्ज दिलेले आहेत. पण गस्ती अजून तरी वाढली नाही, पण खरं तर विनंती असेल की त्यांनी ती वाढवावी. जसं तुम्ही म्हणाल की आपण रेल्वे स्टेशनला एक रेल्वे स्टेशनच्या मध्ये येताना जो एक आंबेडकर भवनाजवळ येताना जो ब्रिज असतो तिथे असे अनेक ठिकाणी ST stand आहे जिथे रात्री काहीच वर्दळ नसते कदाचित, कारण तिथे अंधार आहे तिथे. तर आम्ही सगळं सांगितलेलं आहे, ते नुसतं गस्ती नाही तर CCTV बसवणं, लाईट्स ज्या आहेत जिथे बंद आहेत त्या लावणं किंवा बीटवर तुम्ही म्हणता जे गस्ती ते पोलीस जास्त प्रमाणात असावे असं आमचं एक अपेक्षा आहे की त्यांना आम्ही तसा अर्ज दिलेला आहे.
पनवेल महापालिकेतर्फे विविध योजना राबवल्या जातात, मात्र महिलांसाठी कुठेही लाठीकाठी प्रशिक्षण किंवा कराटे क्लास असं कुठलं नियोजन महापालिकेतर्फे नाहीये. तर आपण महापालिकेतर्फे किंवा आपल्या पक्षातर्फे असं कुठलं महिलांना स्वसंरक्षणाचे धडे देण्यासाठी असा कोणता योजनेची मागणी करणार आहात?
हो, नक्कीच. खरं तर मागेही मी बोलली होती की आपल्या GRमध्ये काय आलंय त्या चितळे साहेबांशी मी चर्चा केली होती की GRमध्ये तरी तुम्ही स्कूल्स कॉलेजेस आपल्या समाविष्ट केलेले नाही आहेत आणि मागे ती समिती होती पण ती समिती नंतर काढण्यात आली होती. तर काय GR जो शासनाकडून आला असेल त्याच्यावर पण मी चितळे साहेबांनी रिक्वेस्ट केली होती की शाळा आणि स्कूल या समिती आपल्या पालिकेवर घेणं अत्यंत गरजेचं आहे, कारण त्यांच्यावर लक्ष ठेवणं, त्यांच्यावर एक कमिटी बसवणं, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक अधिकारी बसवणं हे खूप गरजेचं आहे. हे मी मागच्या आयुक्त सर जे होते देशमुखांशी त्यांच्याशीही चर्चा केली होती, आत्ता जे चितळे सर आहे त्यांच्याशी मी चर्चा केली की हे ह्या शाळेतूनच आपण त्यांना सुधारू शकतो किंवा त्यांना संरक्षण देऊ शकतो. या जर समितीच नाही काढल्या गेल्यानंतर तर आपण शाळेला आपण कुठल्या ह्यानी आपण म्हणतो की आपल्या मुली किंवा आपण मुली आपले संरक्षित झाल्या पाहिजे, कारण आपण त्यांना समितीवर ठेवलंच नाही. आपण इतकं दुर्लक्ष कसं करू शकतो की पालिकेच्या शाळा फक्त आपल्या आहेत, पण जे प्रायव्हेट स्कूल्स आहेत पूर्ण पूर्ण पनवेल महानगरपालिकेवर त्यांचं सांभाळ करणं, त्या मुलींचं संरक्षण करणं देखील आपला एक अधिकार आहे आणि त्या समाविष्ट करून घेणं मला असं वाटतं ते गरजेचं आहे, जेणेकरून आपण त्यांना संरक्षणचे धडे किंवा आपण म्हणतो स्पेशली आपण करायला पाहिजे, पालिकेने ते सगळं राबवायला पाहिजे, जसं सगळ्याच राबवतात. जसं आपण म्हणतो की त्यांना स्वच्छताचं जसं मला म्हणतं बक्षीस मिळालेलं आहे, पण स्वच्छता जर आपण नुसती शहराची कचऱ्याची नाही तर मुलींच्या महिलांची शाळामधल्या ज्या आपल्या शालेय विद्यार्थी आहेत त्यांचं संरक्षण करणं हे देखील मला असं वाटतं त्यांनी देखील एक स्वच्छता आपल्या मनाने होईल किंवा आपण म्हणतो की जे व्यवहार जो आपला कृत्य जे चालू आहे, अत्याचार जे होत असेल ते देखील साफ करण्याचेही आपलं कर्तव्य असणार आहे, करण्याचेही आपलं कर्तव्य असणार आहे.
एकंदरीत महिलांची परिस्थिती पाहता अनेक ठिकाणी बलात्कार यांच्यासारखे प्रकार झालेले आहेत. तर आपण आपल्या निमित्ताने आणि नवरात्रीच्या निमित्ताने महिलांना काय संदेश द्याल, कशा प्रकारे त्यांनी आपलं संरक्षण केलं पाहिजे आणि आपली सुरक्षा कशी केली पाहिजे?
नक्कीच आज आता नवरात्र सुरू होत आहे आणि 9 दिवस नवरात्रीचं असं म्हटलं तर आपण 9 गुणांनी अशी ही देवी भवानी आपल्या येते, 9 दिवस बसते. त्यानुसार आपण म्हणू की पहिले 3 दिवस ही दुर्गाची असतात, पुढचे 3 दिवस हे सरस्वती लक्ष्मीचे असतात आणि त्याच्या पुढचे 3 दिवस हे सरस्वतीचे असतात. असे 3 गुणांनी हे 9 दिवस समाविष्ट केलेले आहेत. 10वा दिवस हा विजयदशमीचा दिवस असतो, म्हणजे ह्या सगळ्या 3 गुणांवर आपण जे विजय मिळवतो तो विजय दर्शवण्याचा हा 9वा दिवस असतो. पण मी म्हणेन की जेवढं आपण म्हणू की समाज याला कारणीभूत अत्याचाराविरुद्ध जेवढे पुरुष कारणीभूत आपण ठरू शकतो तेवढ्याच महिला देखील कारणीभूत असू शकतात. का तर महिलांनी महिलांची मदत केली पाहिजे, जिथे अत्याचार होतो तिथे आवाज उठवला पाहिजे, जिथे आपल्या घरात जर अत्याचार होत असेल तर त्या मुलीच्या आईनी किंवा त्या घरातल्या नातेवाईकांनी आवाज जर बाहेर उचलला नाही तर खरं तर कारणीभूत आपण महिला देखील आहोत. मी म्हणत नाही की कपडे घालणं की कशा पद्धतीने घालणं ह्याला मी दोष देत नाही, पण मुलींनी कुठल्या आपण सराउंडिंगमध्ये राहतो, कुठल्या समाज आपल्या सराउंडेड आहे तसं राहणं गरजेचं आहे असं मी खरं तर आम्ही समुपदेशन जेव्हा करतो त्याच्यामध्ये हा भाग घेत असतो. पण मला असं वाटतं नवरात्रीच्या निमित्ताने, खरं तर नवरात्रीच्या निमित्ताने मी असं म्हणेन की जेवढा 9 दिवस आपण खरं तर भारताचं संस्कृती अशी आहे, पुरुषप्रधान हे असलं तरी पण स्त्रीला खूप महत्त्व आहे. पण मी म्हणते की नुसतं देवीला महत्त्व नाही तर घरातली स्त्री, घरातली बहीण, रस्त्यावर चालणारी जी ताई असेल ती देखील तेवढीच महत्त्वाची आहे आणि महिलांनी देखील आपलं असं रक्षण स्वतः देखील केलं पाहिजे असं.
आज आपण सामान्य कुटुंबातून एक राजकीय प्रवासापर्यंत पोहोचलेला आहात. तर या सर्व प्रवासामध्ये आपल्याला आपल्या कुटुंबाची आणि आपल्या पतीची कशा प्रकारे साथ मिळत गेली आणि त्यांचा पाठिंबा कशा प्रकारे मिळाला?
नक्कीच मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की माझ्या पतींना आवडच होती समाजाची आणि मी म्हटले देव देशभक्ती ही माझ्या कुटुंबात आहेतच. पण तसं म्हणायला गेलं तर जेव्हा आपण म्हणतो की एक बाई जेव्हा घराच्या बाहेर पडते तर तिला सगळं घराचं सांभाळून तिला बाहेर पडायचं असतं. आता मला 2 मुलं आहेत, तो आता इंजिनियर झालेला आहे, ती 10वीत करते, पण ते सगळं सांभाळून सुद्धा मला जेव्हा समाजाची सेवा करायला निघायला लागलं तेव्हा खूप अडचणी येत होत्या. पण मी म्हणेन की माझी आई, माझे पती यांचा खूप मोलाचा भाग आहे माझ्या इतक्या, म्हणजे मी ज्या पायऱ्या, मला एक वेगळा एक म्हणतात ना मॉरल सपोर्ट असतो की तू निघ बाहेर, मी त्यांना सांभाळायला आहे. त्यामुळे घर आणि फॅमिली ह्यांनी मला भरपूर साथ दिली आणि सासू सासऱ्यांचं तर नेहमीच मला ते साथ देतच असतात की तू जे काय काम करतेस ते खूप चांगलं करते. त्यामुळे परिवार हा खूप महत्त्वाचा ठरला मला.
आणि घरेलू कामगार महिलांसाठी शासनाच्या योजना पण असतात काही, पण या महिलांच्या कागदपत्रांच्या अडचणी असल्यामुळे त्या तिथपर्यंत पोहोचू शकत नाही किंवा त्यांना लाभ मिळत नाही. तर अशांसाठी काही तुम्ही प्रयत्न केले का?
खरं तर जे मायग्रेटेड असतात म्हणजे बाहेरनं आलेले असतात, आपल्या इथे मध्ये शासनाचं नियम काय केलेले आहेत तर त्यामुळे आपल्याला त्या नियमाच्या मध्येच आपल्याला काम करायला लागतं. कारण जर बाहेरचं असेल तर तिथून इन्शुरन्स बनवणं किंवा विमा जे म्हणतात ते बनवणं हे थोडंसं त्रासदायक असतं. कारण जर जे मी बनवलेत की ॲक्सिडेंट पॉलिसी जे बनवलेत तर त्या इथे राहत नसतील आणि त्यांचं जर पॅन कार्ड, आधार कार्ड इकडचं नसेल तर त्यांना तो लाभ घेणं लवकर लाभ होणार नाही किंवा त्याचा लाभ मिळणारच नाही त्यांना. कारण इथे स्थानिक असणं आणि त्यांना इथेच लाभ देणं हे अति गरजेचं आहे. त्यामुळे पेपरवर्क हा क्लिअर असला पाहिजे, कारण खूप जणं अशी आहेत की जी मायग्रेटेड आहेत, बाहेरनं आलेली आहेत आपल्या इथं, त्यामुळे ते एक लक्षात घेण्याचा भाग आहे सर. कारण आपण नुसतं बोलून चालणार नाही की मी विमा काढलाय, मग तो कोणाचा काढलाय ते काय माहिती नसतं. प्रॉपर व्यवस्थित विमा काढून त्यांना त्यांचा लाभ मिळावा हा प्रयत्न आहे.
अशा महिलांचं कामाच्या ठिकाणी शोषणही होत असतं, पण मग आर्थिक गरज असल्यामुळे त्या आवाज उठवू शकत नाही. तर तुमच्याकडे त्यांनी अशा काही समस्या मांडल्या आहेत?
हो, आता मी जेव्हा हे केलं, आता जे समुपदेशनाचे वर्ग चालू केले तर तिथे मी अनेक टीचर्सला बी बसवते. मुली तर बसतात पण टीचर्सही बसतात. पण जसं जसं बोलायला सुरुवात करतो पहिल्या अर्ध्या तासामध्ये त्या मुली काही बोलत नाही, पण जसं जसं आम्ही एक वेगळा फॉर्म्युला तयार केला आहे की आम्ही त्यांना बोलतो करतो, आम्ही त्यांचे जसे उदाहरणं द्यायला चालू करतो तशा त्या मुली बोलत्या होतात आणि जसं
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.